माझ्या चॅनलमध्ये तुमचे सगळ्यांचे हार्दिक स्वागत. मी आज बनवणार आहे तुमचे आमचे आवडती म्हणजेच पाणीपुरी. तर त्यासाठी लागणारे साहित्य: पुदिना, हिरव्या मिरच्या, उकडून घेतलेले बटाटे, साल काढून घेतलेलं आलं, चिंच, गूळ आणि भाजून घेतलेले जिरे पावडर, पाणीपुरी मसाला आणि हिंग. एका कढईमध्ये चिंच आणि गूळ मी शिजण्यासाठी ठेवलेला आहे. हे थोडा वेळ शिजू द्यायचं, जेणेकरून चिंचीमधलं आंबट पाणी आणि गुळाचंसुद्धा पाणी होईल आणि हे छान शिजेल. तिखट पाणी बनवायचं तर मी हे सगळं वाटण काढून घेणार आहे. पुदिना, जिरं, मिरची, आलं, मिरे हे सगळं मी बारीक करून घेणार आहे. तर त्यामध्ये बारीक करण्यासाठी अर्धा कप पाणी घालायचं. हे वाटण थोडं जाडसर ठेवायचं. हे बघा, मी इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये छान असे हे वाटण बारीक केलं आहे. उकडून घेतलेले बटाटे हे छान प्रकारे असे स्मॅश करायचे आहे. यामध्ये हिरवा वाटाणा नाही वापरला तरी चालेल. जो पांढरावाला वाटाणा असतो तो उकडून घ्यायचा, त्याचा रगडा बनवायचा. ती ती रगड्याची रेसिपी वेगळी आहे. हा जो बटाटा घेतला आहे हा जास्त स्मॅश करायचा नाही, हा थोडा जाडसरच ठेवायचा आहे. आपण एका कढईमध्ये चिंच आणि गूळ शिजायला ठेवलेलं होतं. एकदम मंद आचेवर हे शिजून घ्यायचं आहे, जेणेकरून छान रस असा तयार होईल. उकडून घेतलेल्या बटा बटाट्यामध्ये बारीक चिरून घेतलेला कांदा घालायचा आहे. बारीक चिरून कांदा यामध्ये घातल्यावर या चवीनुसार मीठ घालायचं आहे. यामध्ये तुम्ही तिखटसुद्धा घालू शकता. पाणीपुरी मसाला मी या ठिकाणी थोडा त्यामध्ये टाकलेला आहे. तिखट आणि आंबट पाणी हे आपण गाळणीने छान गाळून घ्यायचं आहे. त्यामध्ये एक्स्ट्रा पाणी ॲड करायचं. त्यामध्ये तिखट पाण्यामध्ये पुदिन्याचं वाटणामध्ये मी पाणीपुरी मसालासुद्धा घालून घेतला आहे. तर बघा, आपली छान अशी पाणीपुरी ही तयार झालेली आहे. तुम्ही यासोबत दहीसुद्धा खाऊ शकता. दहीपुरी आपण बनवू शकतो. तर बघा किती मस्त अशी पाणीपुरी दिसते आहे. आणि बघा पाणीपुरी कशी भरायची, कुणी मिक्स भरतं की किंवा कुणी गोड फक्त आणि किंवा तिखटसुद्धा अशी भरता येते. मी दोन्ही मिक्स भरलेले आहे. मिक्स पाणीपुरी भरल्यानंतर मी टेस्ट करून बघितली, खूप छान झाली.
टेस्ट ही एकदम कमाल झालेली आहे, खूप छान झाली आहे. तुम्ही पण माझी रेसिपी नक्की ट्राय करा आणि तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली ही कमेंटमध्ये मला कळवा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.